एकोणीस मार्चला यवतमाळ जिल्ह्यातील शेतकरी साहेबरावजी करपे यांच्या आत्महत्येच्या स्मरणार्थ amravati शेतकऱ्यांनी एक दिवसीय उपोषण केले आहे. हे उपोषण शेतकऱ्यांच्या गंभीर समस्यांवर लक्ष केंद्रित करीत आहेत. शेतकरी नेते प्रकाश साबळे यांच्या नेतृत्वात या उपोषणाला अनेक शेतकऱ्यांचा प्रतिसाद मिळालाय.
एकोणीस मार्च एकोणीसशे शहाऐंशी रोजी यवतमाळ जिल्ह्यातील चिखलगव्हाण येथील शेतकरी साहेबरावजी करपे आणि त्यांचे कुटुंब यांनी केलेल्या आत्महत्येच्या एकोणतीसाव्या स्मृतिदिनानिमित्त amravatiत एकदिवसीय उपोषण आयोजित करण्यात आले. महाराष्ट्रातील पहिली शेतकरी आत्महत्या म्हणून या घटनेची नोंद केली गेली होती. amravatiतील शेतकरी नेते प्रकाश साबळे यांच्या नेतृत्वात अनेक शेतकऱ्यांनी या उपोषणात भाग घेतला. यावेळी amravati जिल्ह्यातील आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या पत्नीला साडी चोळी भेट देऊन त्यांना सांत्वन करण्यात आले. हे उपोषण शेतकऱ्यांच्या आत्महत्यांवरील दुर्लक्ष आणि शेतकऱ्यांच्या समृद्धीच्या दृष्टीने योग्य पावले उचलण्याची मागणी करीत संपन्न झाले.
एकोणीस मार्च एकोणीसशे शहाऐंशीमध्ये यवतमाळ जिल्ह्यातील शेतकरी साहेबरावजी करपे यांनी आपल्या शेतकरी विरोधी जे धोरण आहे शासनाचे त्याच्या विरोधामध्ये त्यांनी आपलं सामूहिक परिवारासहित चार लेकरांसहित त्यांनी आत्महत्या केली होती. आज त्यांचा एकोणचाळीसवा स्मृतिदिन आहे. आम्ही दरवर्षी एकोणीस मार्चला सर्व या amravati जिल्ह्यातील जेवढे जेवढी शेतकरी चळवळीचे जे कार्यकर्ते आहेत सर्वजण आम्ही एक दिवसाचा उपवास ठेवतो. ते यासाठी ठेवतो की सरकारचं ध्यानाकर्षण झालं पाहिजे, कारण इतके वर्षात तब्बल या भागामध्ये प्रचंड प्रमाणात आत्महत्या होऊन राहिल्या आहे. नुकतीच आता बुलढाण्याला आत्महत्या झाली शशांक आब नागरे कैलास नागरेंची, जो युवा शेतकरी पुरस्कार ज्याला भेटला, तरी सरकारचं लक्ष नाही. म्हणजे शेतकरी आत्महत्या का होतात याबाबतही सरकारला अजिबात भान नाही. तर सरकारला लक्षात आणून देण्यासाठी का शेतकरी आत्महत्या हा समाजाला कलंक आहे आणि त्यासाठी शेतकऱ्यांनी ठोस निर्णय, शेतमालाला भावाचा विषय असो, सिंचनाचा प्रश्न असो, असे आणि शेतकरी विरोधी जे कायदे आहे त्यामुळे शेतकरी मोठ्या प्रमाणात आत्महत्या करतात, या संदर्भात शासनाने लक्ष घातलं पाहिजे. म्हणून आम्ही आज आजचा दिवस त्या कुटुंबाप्रती सहवेदना व्यक्त करण्यासाठी, आत्महत्याग्रस्त परिवारासाठी श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी आम्ही सर्वजण आजच्या दिवशी सामूहिक अन्नत्याग करतो.
आजच्या या उपोषणाच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या समस्यांवर अधिक लक्ष देण्याची आणि त्यांच्या स्थिती सुधारण्यासाठी ठोस पावले उचलण्याची मागणी केली जात आहे. आशा आहे की भविष्यात शेतकऱ्यांच्या हितासाठी अधिक धोरणात्मक बदल होतील.